आहे. तुम्ही पवार साहेबाच्या जवळ आहात, शरद पवार साहेबाच्या, आणि अं, सुप्रियाताई सुळेंचं तुमचं खूप जवळीक आहे. आता तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही अं, मतदारसंघ पिंजून काढताय, काय उद्देश आहे नेमकं? आमदार व्हायचं तुम्हाला?
आमदार व्हायचं हे जनता ठरवत असते. बरं, मला कुठलाही पीए नाही, मला कुठलाही पीए नाही. मी तुम्हाला म्हटलं माझी संस्था नाही, मी कारखान्याची डायरेक्टर नाही, नथिंग. आणि मी डायलॉग वाली नाही, मी काम करणारी कार्यकर्ता आहे. मी डायलॉग वाली नाही, मी काम करणारी कार्यकर्ता आहे. नक्की करेन. Thank you.
डायलॉगचं काय म्हटलं तुम्ही? डायलॉग डायलॉग काय म्हटलं?
मी डायलॉगचं काय, लोकांना बऱ्याचदा असं वाटतं की लोक परत बोलतात आणि फोन घेत नाहीत असं काय. तर
पीएचं काय तरी म्हटलं तुम्ही. आमदार झाल्यानंतर पीए ठेवणार नाही?
हे पहा, माझं एक मत आहे. हे पहा, मी मूळची तेर गावची आहे. माझं गाव तेर, संत गोरोबा कुंभारांचं. जर मी आमदार झाले तर महिलांसाठी शाश्वत विकास म्हणून कॉपरेटिव्ह सेक्टरवर चालणारी, कारण ही लोकांची मालमत्ता असेल, सहकार क्षेत्रातली सुतगिरणी आणण्याचा प्रयत्न करेन. प्रयत्न करेन नाही तर करूनच दाखवेन, हा माझा पहिला अजेंडा.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळ्या मुलाखती, वेगळ्या बातम्या, वेगळ्या चर्चा, इतरपेक्षा वेगळे विषय सतत दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी आज एक हटके विषय दाखवणार आहे तुम्हाला. आता लोकसभेची निवडणूक पार पडली आणि आता विधानसभेची निवडणूक काही दिवसामध्ये लागेल याची तयारी सुरू केली आहे. इच्छुक उमेदवाराच्या गावभेटी सुरू आहेत. वेगवेगळ्या उमेदवाराच्या मी तुम्हाला मुलाखती दाखवतो. पक्ष कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट त्यांच्या मुलाखती दाखवणार आहेत. काही अ, सत्तेमध्ये आमदार असतील, काही आमदार, आजी आमदार, माजी आमदार किंवा जे काही आता इच्छुक उमेदवार आहेत, मी तुम्हाला त्यांच्या वेगवेगळ्या मुलाखती त्यांच्या ठिकाणी जाऊन मी दाखवणार आहे. आज तेर गावात आहे मी आणि आपल्यासोबत राष्ट्रवादी युवतीच्या राज्याध्यक्ष सक्षणाताई सलगर आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई, काय सांगाल आता, अ, तुम्ही विधानसभा, तुळजापूर विधानसभा मतदारसंघ हा पिंजून काढलाय. गावात जाता, प्रत्येक गावामध्ये भेटी घेता, तुमच्या अ, तुमचा संवाद जो आहे लोकांसोबत, गावखेड्यामध्ये जाता तुम्ही आणि तुमचे खूप वेगवेगळे फोटो सुद्धा व्हायरल झालेले आहेत आणि तुम्ही वक्तृत्वामध्ये खूप, तुमची वक्तृत्व शैली चांगली आहे. तुम्ही पवार साहेबाच्या जवळ आहात, शरद पवार साहेबाच्या, आणि अ, सुप्रियाताई सुळेंचं तुमचं खूप जवळीक आहे. आता तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही अ, मतदारसंघ पिंजून काढताय, काय उद्देश आहे नेमकं? आमदार व्हायचं तुम्हाला?
आमदार व्हायचं हे जनता ठरवत असते, परंतु प्रयत्न करणं आपल्या हातात आहे असं माझं ठाम मत आहे.
अच्छा अच्छा.
आणि आपण विचारलेला जो प्रथम प्रश्न आहे की गावभेटी, हो मी गावभेटी करते. मी अगोदर दोन हजार बाराला पहिल्यांदा जिल्हा परिषद लढवली होती, त्यानंतर दोन हजार सतराला दुसऱ्यांदा जिल्हा परिषद लढवली. माझे दोन्ही वेळचे मतदारसंघ जिल्हा परिषदचे हे तुळजापूर विधानसभेमध्ये येतात आणि माझं काम त्या ठिकाणी मी केलेलं आहे.
अच्छा.
मागची पाच वर्ष माझं काम त्या भागामध्ये आहे. मी जिल्हा नियोजन समितीची सदस्य म्हणून काम केलेलं आहे.
अर्थातच माझ्या पक्षाचं या जिल्ह्यामध्ये आदरणीय पवार साहेबांना मानणारा मोठा वर्ग आहे, ते विरोधकही मान्य करतील आणि त्यामुळे आमच्या पक्षाची ध्येय धोरणं, आमच्या पक्षाचा विचार, आदरणीय पवार साहेबांचं काम हे गाव गाड्यात पोहोचवणं हे माझं कार्यकर्ते म्हणून कर्तव्य आहे.
अच्छा,
पक्षाची संघटन बांधणी करणं, पक्ष स्ट्रॉंग करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. म्हणून मी गावा खेड्यात तांड्यावर जाऊन माझा पक्ष आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब जे माझे प्रांत अध्यक्ष आहेत, त्यांचं काम मी पोहोचवत आहे. हे कुठल्याही कार्यकर्त्याने त्याच्या त्याच्या पक्षाचंही काम करावंच या मताची मी आहे.
किती वर्षापासून तुम्ही काम करताय, राजकारणामध्ये कसं आलात आणि तुमचा परिचय सांगा आणि तुम्ही राजकारणात कसं आलात?
हे पहा, मी मूळची तेर गावची आहे. माझं गाव तेर, संत गोरोबा कुंभारांचं. आणि या गावामध्ये शिक्षण माझं प्राथमिक झालेलं. मी जिल्हा परिषदची स्टुडंट आहे, ज्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि मी वयाच्या एकविसाव्या वर्षी राजकारणात आले आणि जी आले ती पहिल्यांदा जिल्हा परिषदची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांच्या पक्षाचं तिकीट.
तुम्हाला राजकारणात कोणी आणलं?
मला राजकारणामध्ये संधी मिळाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमुळे आणि राज्यात जी माझी ओळख आहे या आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई, माझा पक्ष, माझ्या पक्षाचे नेते यांच्यामुळे मला पवार साहेब आणि सुप्रियाताईंनी राजकारणात आले.
अच्छा, काय सांगाल पुढं मग त्याच्यानंतर?
येस. आणि मग जिल्हा परिषद लढवली मी दोन हजार बाराला लढवली, सतराला स्वतः जेव्हा मी जिल्हा परिषद लढवली त्यावेळेस या देशाच्या महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे माझ्या सभेसाठी, एका जिल्हा परिषद उमेदवाराच्या सभेसाठी माझ्या आकाबाई पाडोळी मतदारसंघात आल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी मला माझ्यासाठी प्रचार केला. माझ्या नेत्या सुप्रियाताई यांनी मला ती संधी दिली आणि माझा मतदारसंघ जे आकाबाई पाडोळी आहे तेथील एकूण एक लोकांचे एकूण एक लोकांच्या त्यांच्यामुळे मी जिल्हा परिषद मेंबर झाले. त्या सगळ्या लोकांचे मी आभार व्यक्त.
अच्छा, पवार साहेब पण तुम्ही पाडोळीला आणले होते ते,
येस, कारण याची एक कहाणी आहे पत्रकार साहेब.
काय होता विषय तो?
म्हणजे मा तुम्ही हा प्रश्न विचारलात मला, मी आवर्जून सांगेन की एक सामान्य घरातली मुलगी जिल्हा परिषद मेंबर होतीये आणि त्या अनुषंगाने सुप्रियाताई माझ्या प्रचाराला आल्या. मी आदरणीय पवार साहेबांकडे फेब्रुवारी दोन हजार बावीस ला गेली, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला. माझ्यासोबत कुठलंही शिष्टमंडळ नव्हतं. मी साहेबांना भेटली, मी साहेबांना बोलले की साहेब, माझा जिल्हा परिषदचा नारळ सुप्रियाताईंनी फोडला, आता माझी टर्म कंप्लीट होते आणि मी काही कामं केलेली आहेत. उदाहरणार्थ समुद्रवाणीचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, पाडोळीच्या हेडक्वार्टर्स असतील, पीएससीच्या शाळा असेल, घुगीची रस्ते असतील, यशवंतराव मुक्त वसाहत, रमाई, प्रधानमंत्री आवास योजनेची काही कामं जे हिरेरीने माझ्या मतदारसंघात जिल्ह्यात टॉपला झालेले आहेत त्याच्या लोकार्पण सोहळ्याला तुम्ही यावं अशी इच्छा मी व्यक्त केल्यानंतर अभिमानाने सांगते, एका सेकंदाचाही विलंब न करता आदरणीय पवार साहेब या देशाचे सर्वात मोठे जाणते ना नेते पवार साहेबांनी मला सांगितलं की सहा मार्चला मी तुझ्या मतदारसंघात येतोय, गाव आहे आकाबाई पाडोळी, मी येणार तिथे.
आणि तुझ्या
खरं वाटलं का तुम्हाला पवार साहेब तसं म्हटल्यानंतर?
मला खरंच हा प्रश्न, मला खरंच एकदम I was shocked, म्हणजे मला एक आनंद होता तो. आणि मला दोन मिनिटं कळलंच नाही की साहेब येस म्हणलेत.
हम्म.
त्यांचे पी एस आहेत राऊत साहेब, त्यांना मी म्हणलं साहेब येस म्हणलेत मला. ते म्हणले तुमच्या समोरच बोलले साहेब, बोलले बोलले, बाकी कोणी बोलायचा प्रश्न उरत नाही. त्यामुळे मला धक्का होता तो हुकमतबाई, माझ्या डोळ्यात अश्रू तरळले. पहिला फोन,
तुम्ही ते भाषण ज्यावेळेस सुरू होतं तुमचं त्यावेळेस तुम्ही तिथं पण भावनिक झाला होता.
कारण तो भावनिक क्षण आहे. माझ्या घरात माझे वडील आयुष्यात सरपंच नाही, माझा काका मामा कोणी सभापती अध्यक्ष नाही, कुठल्या कारखान्याचा डायरेक्टर नाही, कुठल्या संस्थेचा संचालक नाही, विश्वस्त नाही. अशा सामान्य कुटुंबातल्या मुलीला कोणालाही आनंद झाला असता.
अच्छा.
त्यामुळे मला आनंद होणं साहजिक आहे. मी नॉर्मल ह्युमन बिईंग आहे. खूप आनंद झाला मला. साहेब येतो म्हटले आणि साहेब येणार आणि साहेब आले. त्यामुळे त्या सुद्धा दिवशी सहा मार्चला माझे वडील अण्णांना मी म्हटलं की ते त्या दहा पंधरा दिवस ते त्यांना हेच वाटलं, सातच दिवसाचा अवधी होता. त्या सात दिवसात काय आमची मुलगी करते, पवार साहेब कसं येतील हिच्याकडे, केवढा मोठा नेते आहेत ते, आमच्या मुलीला कसं, मग त्यांना वाटत नव्हतं, त्यांना म्हणजे ते विश्वास बसत नव्हता त्यांना. परंतु त्या दिवशी माझ्या भावना अनावर झाल्या होत्या की माझ्या वडिलांना मी सांगितलं आले ना पवार साहेब.
हम्म.
त्यामुळे तो क्षण माझ्या आयुष्यात कायम माझ्या हृदयस्पर्शी क्षण आहे तो, तो कधीही न मिटवला जाणार.
अच्छा, काय सांगाल आता पूर्ण तयारी करताय तुम्ही सगळी, एकंदरीत तुमची सुप्रियाताईसोबत काय चर्चा झाली पवार साहेबासोबत की हा तुळजापूर विधानसभा मतदारसंघ जो आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, यापूर्वी काँग्रेस काँग्रेसला सुटला होता, मग आता महाविकास आघाडीला सुटेल किंवा वेगवेगळे लढवतील असं काही, किंवा तुमचं काही तसं काही बोलणं वगैरे काय झालंय का?
मी आमची महाविकास आघाडी आहे. आता सुद्धा लोकसभेला सामोरे जाताना महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्या पक्षांनी, भारतीय काँग्रेस असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून लोकसभेसाठी आमचे जे उमेदवार होते त्यांचा, ओमराजे दादांचा आम्ही प्रचार केला सगळ्यांनी मिळून, आणि आम्ही ती सीट सगळ्यांच्या प्रयत्नांनी, लोकांच्या प्रयत्नांनी ती सीट आली. हे महाविकास आघाडीचं यश आणि जनतेचं यश आहे. आता सुद्धा तुळजापूर विधानसभेमध्ये आम्ही फिरतोय, महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट तिथं असणार आहे. मग प्रत्येक पक्षाला तो अधिकार आहे की त्या आपली ती जागा असावी म्हणून प्रयत्न करणं, आणि आम्ही तो प्रयत्न करतोय. भारतीय काँग्रेसही करते, उद्धव साहेबांचा पक्षही करतोय, आम्हीही करतोय. आणि हो, आम्ही आमचे नेते आदरणीय पवार साहेब असतील, राज्याचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई देशाच्या आमच्या पक्षाच्या कार्याध्यक्ष आहेत, एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळ्यांनीच, इव्हन आमचे तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील साहेब असतील, आमचे ज्येष्ठ नेते या पक्षातले जिल्ह्यातले असतील, या सगळ्यांनी आदरणीय पवार साहेबांकडे, जयंत पाटील साहेबांकडे आणि सुप्रियाताईंकडे, ज्या आमच्या कार्याध्यक्ष आहेत राज्याच्या, देशाच्या, त्यांच्याकडे मागणी केली की तुळजापूर विधानसभा यावेळेस आपण लढवावा. आणि ही मागणी आम्ही केलेली आहे, आम्ही करतोय, आम्ही स्ट्रॉंगली ही मागणी करतोय.
अच्छा, मला सांगा आता धीरज पाटील पण तयारी करतात, राष्ट्रवादीचे अशोक जगदाळे पण तयारी करतात,
धीरज पाटील साहेब भारतीय काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. It is very natural की त्यांनाही, कारण त्यांनीही जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, भारतीय काँग्रेसचं ते काम करतात, त्यामुळे ऑब्व्हियसली त्यांनी ती मागणी करणं चुकीचं नाहीये, करावी त्यांनी सुद्धा. प्रत्येक पक्षाला, प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याला तो अधिकार आहे की ते आपण आपल्या पक्षाचं काम करावं, आपला पक्ष वाढवावा, ते ते वाढवतायत, त्यांना शुभेच्छाच आहेत माझ्या.
अशोक जगदाळे साहेबांनी सुद्धा खूप मोठा शेतकरी मेळावा घेतला वाढदिवसानिमित्त त्यांच्या.
मला कल्पना नाही शेतकरी मेळाव्याची, त्यांचा वाढदिवस झाला हे मला माहिती आहे.
ते पण निवडणूक लढणार आहेत, त्यांचे बॅनर लागले मोठे नळदुर्गमध्ये की भावी आमदार म्हणून.
हे बघ पहा, मला असं वाटतं दोन हजार एकोणावीसला अशोकजी जगदाळे साहेब जे आहेत ते उद्योगपती आहेत, मुंबईमध्ये त्यांचा मोठा उद्योग आहे असं मी ऐकलेलं आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी दोन हजार एकोणावीसला पण विधानसभा बहुजन वंचित पार्टीकडनं लढवली होती, त्यामुळे ते आत्ताही इच्छुक असतील.
ते किंग मेकर ठरले होते त्यावेळेस एकोणीस मध्ये.
असं बऱ्याचदा लोकांकडनं, तुमच्याकडनं आणि पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांकडनं ऐकायला येतं की भाजपचे आमदार निवडून येण्यामध्ये त्यांची मदत झाली, कारण तुम्ही किंगमेकर म्हणताय म्हणून मी म्हणते, माझं वक्तव्य नाही, कदाचित तसं असेल
अच्छा, विद्यमान आमदाराकडे कसं बघताय?
भाजपचे. मला असं वाटतं लोकसभेचे जे आता रिझल्ट आलेले आहेत, तुळजापूर विधानसभेचं जर आपण पाहिलं प्रामुख्याने, कारण आपण तिथला प्रश्न विचारताय, तर तिथून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला चांगली अर्धा लाखभर लीड आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं स्थानिकचे आमदार असून सुद्धा जनतेने महाविकास आघाडीला कौल दिला, हे महाविकास आघाडीचं यश आहे. आणि त्या समोरच्या जे आमदार साहेब आहेत त्यांच्यावर लोक नाराज आहेत हे स्पष्ट होत आहे. तर का नाराज आहेत हे लोकांना तुम्ही विचारलं.
अच्छा, देवानंद रोजकेंद्र पण बॅनर, त्यांचं पण बॅनर होतं तुळजापूरमध्ये लागलेलं.
देवाभाऊ रोचकरी ही तुळजापूरचे आहेत, त्यांचं तिथं काम आहे खूप वर्षापासून, ते ज्येष्ठ आहेत आणि त्यांनी मला असं वाटतं ते प्रत्येक पंचवार्षिक विधानसभेला त्यांनी निवडणूक लढवलेली आहे, ते तुळजापूरचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे आपसुकच जी माणसं एवढी वर्ष काम करतात त्यांना असं वाटणं की आपण विधानसभा लढवावी, त्यात मला वाटतं वाईट काही नाही.
अच्छा,
प्रत्येकाचा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. तसं आम्हाला वाटतं आम्ही लढवावी, तसं नॅचरली तेवढे मोठ्या नगराध्यक्ष राहिलेले नेते माणसं आहेत, मोठी माणसं आहेत, त्यांना वाटणं काही चूक नाही.
विधानसभा आता विधानसभा मतदारसंघ जो आहे तुळजापूरचा, त्या विकासाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला दुर्दैव वाटतं, मी अगदी मनापासून बोलते, माझ्या जनतेला, जिल्ह्यातल्या धाराशिवच्या जनतेला, उस्मानाबाद जिल्ह्यातल्या जनतेला, तुळजापूरच्या जनतेला माझं आव्हान आहे की आज तुम्ही शिर्डी बघा, शिर्डी देवस्थान बघा, काय तिथला विकास आहे, राज्याच्या नाही देशाच्या पटलावर ओळखलं जातं. तुम्ही दिल्लीत जा, शिर्डी माहिती आहे.
आणि महालक्ष्मी कोल्हापूर, तुम्ही दिल्लीत जा, तुम्ही बेंगलोरला महालक्ष्मी माहिती आहे. तुळजापूरची देवी तर साडेतीन शक्तीपीठ, सगळ्यात मोठं शक्तीपीठ, छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद देणारी आपली तुळजा भवानी माता, ती देशाच्या पटलावर नंबर एकला तीर्थक्षेत्र असलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
अच्छा,
पण तो विकास नाहीये. आज पर्यटनामध्ये आपण मागे आहेत. आपला इतिहास बघा तुम्ही, नळदुर्गचा किल्ला केवढा मोठं आपल्याला लाभलेलं ते एक देणं आहे मी म्हणते, ते आपलं संस्कृती आहे, ते आपलं आपल्या या जिल्ह्यासाठी एक देण आहे, ऍसेट आहे मोठं. हे ऍसेट आपण सांभाळलं पाहिजे. ते सांभाळाल तर तिथल्या स्थानिकांना रोजगार मिळेल. मुलं उगीच बेरोजगार होऊन आत्महत्या करणार नाहीत, व्याकुळ होऊन फिरणार नाहीत, त्यांना हाताला काम दिलं पाहिजे. हे कधी येईल? तुम्ही तीर्थक्षेत्राचा विकास कराल, रोजगार निर्मिती होईल, स्थानिकांना रोजगार मिळेल, पर्यटन वाढेल, लोक येतील, हॉटेल्स वाढतील, कामं मिळतील, लोकांची कामं वाढतील आणि लोक मोठे होतील, उत्पन्नात वाढ होईल. हे कामं का केली जात नाहीत हा माझा प्रश्न आहे. एवढे वर्ष हे का पडू नये हा माझा प्रश्न आहे, मला दुःख आहे याचं.
आत्ताच तामलवाडीमध्ये एम I D सीचं उद्घाटन केलं.
परत बरोबर आहे, तुमच्या प्रश्नातच एक पत्रकार साहेब, आपण मुरब्बी पत्रकार आहात, जुने जाणते पत्रकार आहात, तुम्ही म्हणालात आत्ताच पावणे पाच वर्ष होत आली आमदार साहेबांना, आता दोन महिने इलेक्शन आहे विधानसभेचं, तुम्ही आत्ता का उद्घाटन करता? म्हणजे ते धरण उशाशी कोरड घशाशी असा प्रकार जो असतो तसा प्रकार आहे प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत. कारण धरणाचा विषय निघाला म्हणून सांगते, निम्न तेरणा, निम्न तेरणा प्रकल्प त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा, त्यावेळेस तत्कालीन मंत्री जे सजग होते कामाच्या बाबतीत त्यांनी तो केलेला, त्यांचं मी अभिनंदनच करेल साहेबांना. पण त्यानंतर आत्ताच्या आमदार साहेबांनी काय केलंय? तुम्हाला आत्ताच का जाग येते, तुम्ही आत्ताच का पळापळ करताय? कष्ट करायला पाहिजे होते. जेव्हा निवडून आला होतात पहिल्यांदा तुम्हाला संधी दिली, त्यावेळेस तुम्ही पहिलं काम ते केलं पाहिजे होतं. एम I D C पहिल्या वर्षात यायला पाहिजे होती. ठीक आहे, आम्ही पहिल्या वर्ष समजू, दुसऱ्या वर्षात, तिसऱ्या वर्षात, चौथ्या वर्षात काहीही काम नाही. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जिकडं चांग खोबरं तिकडं चांगलं म्हणण्याचा हा प्रकार आहे असं मी म्हणेन. आणि हे लोकांना पानं पुसण्याचा प्रकार आहे. तुमच्या हातात सत्ता आहे, दोन तीन वर्ष झालं तुम्ही सत्तेमधले आमदार आहात, तुम्ही का नाही केलं? आमदार राहिलेले आहात, माजी मंत्री राहिलेले आहात, ती तुमची नैतिक जबाबदारी होती, पण तुम्ही केलं नाही. हे फेल्युअर आहे आणि हे अपयश म्हणूनच लोक नाराज आहेत. लोकांना शाश्वत विकास पाहिजे, डायलॉग डिलिव्हरी नकोय असं मी म्हणेन.
अच्छा, तुम्ही काय करणार आहात आता सत्तेत आल्यानंतर?
मी सध्या एक साधी जिल्हा परिषद मेंबर म्हणून जे काही करता येईल मी माझ्या मतदारसंघात केलं. जर महाविकास आघाडीने आमचे नेते, माझं दैवत आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब यांनी संधी दिली विधानसभेची, तर रेकॉर्ड करून ठेवा, मी माझा शब्द माघारी घेणार नाही, मी शब्द पाळणार. या जिल्ह्यात तुळजापूर विधानसभेचं नाव देशात असेल, ही माझी कमिटमेंट आहे, हा माझा शब्द आहे.
काय संदेश कराल तुम्ही?
मी हाच संदेश देईन की आता बदलाची गरज आहे. लोकांना आश्वासक चेहरे, काम करणारे लोक पाहिजेत, जनतेत संपर्क असणारे लोक पाहिजेत. हा जिल्हा शेतकरी प्रधान आहे. मला दुर्दैवाने मला याची खरंच खंत वाटते, आपला जिल्हा आत्महत्या शेतकरीग्रस्त म्हणून राज्यात नंबर एकला आहे. ही किती दुर्दैवाची बाब आहे. किती वर्षापासून मागासलेपणाचा शिक्का लावून घेणार आहोत. मला हे पुसायचंय, या जिल्ह्याची तरुणी म्हणून, या जिल्ह्याची नागरिक म्हणून मी हा चंग बांधलाय की माझा जिल्ह्याचा मागासलेपणा हा शिक्का पुसला गेला पाहिजे. माझ्या शेतकऱ्याचं शेत सिंचनाखाली आलं पाहिजे, सिंचन इथं वाढलं पाहिजे आणि याचा विकास झाला पाहिजे. शेतकरी खुश तर देश खुश, कारण जय जवान जय किसान हा नारा आपल्या देशाचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्रींनी दिलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण आपल्या देशाचा शेतकरी जगला तर आपण जगू, हे स्पष्ट आहे.
बेरोजगारी कशी हटवणार तुम्ही?
बेरोजगारी, माझं असं मत आहे, आपल्या इथे जे आपले साधनं आहेत, भौगोलिक परिस्थिती या जिल्ह्याची थोडीशी पश्चिम महाराष्ट्रासारखी नाहीये, त्यामुळे पाणी हे शाश्वत प्रत्येक मान्सूनमध्ये पावसाळ्यामध्ये तेवढं पाणी पडत नाही, पाण्याचा कमतरता आहे, पाऊस कमी पडतो आपल्याकडे. परंतु यालाही उत्तर जर तुमचं दुबई पस्तीस वर्षाखाली तुम्ही पाहिलं तर वाळवंट होतं, परंतु आज बघा इंटरनॅशनल हब आहे, इंटरनॅशनल सिटी आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलीच पाहिजे असं संत तुकारामांनी सांगून गेलेले.
तुम्ही पाडोळी
करायला पाहिजे, काम सगळं होतं या मताची मी आहे.
तुम्ही पाडोळी मतदारसंघाचे जिल्हा परिषद सदस्य आहात. पाडोळी गावचे सुपुत्र व्यंकटराव गुंड आहेत ॲडव्होकेट, ते पण आता विधानसभेमध्ये इच्छुक आहेत भाजपाकडून असं म्हणतात, त्यांच्याकडे कसं पाहताय तुम्ही?
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे आणि या संविधानामध्ये उद्या तुम्हाला जरी वाटलं पत्रकार म्हणून उभा राहायचं तर माझा असं मत आहे तो तुमचा नैतिक अधिकार आहे, उभारलं पाहिजे.
अच्छा,
आणि इच्छा व्यक्त करत असतील तर तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे आणि त्यांनी उभारावं नाही उभारावं हा त्यांचा पक्षश्रेष्ठी ठरवतील, परंतु त्यांनी इच्छा व्यक्त केली असेल तर ते चुकीचं नाही त्यांच्या पक्षाकडून.
तुम्ही राष्ट्र राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युवती राज्याध्यक्ष आहात, युवतीसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार तुम्ही?
मला आनंदाने सांगायचे, राज्याची युवती प्रदेश अध्यक्ष म्हणून मी या जिल्ह्यामध्ये युवतीची पदाधिकारी म्हणून केलेलं काम सांगायचं तर मी दोन हजार चौदा मध्ये तेरा चौदा मध्ये सुप्रियाताई युवती काँग्रेसच्या माध्यमातून पोलीस भरती असेल, तायकांदो प्रशिक्षण असेल, डिफेन्स असेल, या कराटे प्रशिक्षण असेल, याचे आम्ही कार्यक्रम घेतलेले आहे. राज्यभरात माझ्या युवती, यवतमाळची माझी मैत्रीण राज्याची उपाध्यक्ष मनीषा काटे, तिच्या ताब्यात आज ग्रामपंचायत आहे, ती सरपंच आहे. सुप्रियाताईंच्या नेतृत्वामुळे, सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनामुळे आज युवती सक्षम आहेत, नगरसेविका आहेत, सरपंच आहेत, जिल्हा परिषद मेंबर आहेत, कर्तबगार मुली आहेत असं मी म्हणेन. युवती काँग्रेसच्या मुलींनी राजकारणात यावं म्हणून सकारात्मक पावलं आम्ही उचललेली आहेत. आमची भूमपरांडा वाशीमध्ये आमच्या शुभांगी कातुरे म्हणून आहेत की ज्या चांगलं काम करतायत, आमच्या एक अनुजाताई म्हणून आहेत त्या काम करतायत, सूर्यवंशी शिंदे ह्या मुली खूप चांगलं काम करतायत, स्वतः आमची संगीताजी ह्या चांगलं त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये चांगलं काम करते.
अच्छा, महिलासाठी काय करणार तुम्ही?
मी महिलांना एक सांगेन, ज्या माझ्या जिल्ह्यातल्या महिला दररोज खुरपं घेऊन जातात शेतात, त्या महिलांसाठी तुम्हाला सांगते, सहकार क्षेत्रावरती कॉटन मिल असेल, सूतगिरणी, मी पहिला जर मी आमदार झाले तर महिलांसाठी शाश्वत विकास म्हणून कॉपरेटिव्ह सेक्टरवर चालणारी, कारण ही लोकांची मालमत्ता असेल, सहकार क्षेत्रातली सूतगिरणी आणण्याचा प्रयत्न करेन, प्रयत्न करेन नाही तर करूनच दाखवेन, हा माझा पहिला अजेंडा.
आताची योजना जाहीर केली ना, लाडकी माझी मुख्यमंत्री म्हणून.
हे पहा, हे सगळं जे आहे ते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून चाललेलं आहे. लोकसभेला ह्यांचा पोपट झालेला आहे. चारसो पार चारसो पार लोक म्हणायचे, यांना लोकांनी तडीपार केलेलं आहे. मोदीजी देशाचे पंतप्रधान सतरा ठिकाणी सभा घेतल्या, चौदा ठिकाणी फेल आहेत. लोकशाहीमध्ये त्यांना नाकारले. जर तुम्ही संविधान बदलण्याची भाषा करत असाल, छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन छत्रपती शिवरायांच्या विचारांना तुम्ही जर तिलांजली देत असाल तर छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र माफ करत नाही, हे याचं द्योतक.
लाडका भाऊ पण आता योजना सुरू झालेली आहे.
हो, तेच म्हणते, उद्या ते लाडके आजोबा आणतील, लाडकी आजी, लाडका मामा, लाडकी मामी, सगळं लाडकं आहे. परंतु जनतेला माहित आहे हे तीन महिन्यासाठीच आहे, बाकी सगळं सावत्र बहीण आहे.
अच्छा
तसंच असतं लाडकं बहीण तर बारामतीमध्ये भावाने स्वतःच्या पत्नीला बहिणीच्या विरोधात, कर्तबगार बहिणीच्या विरोधात उभं केलं नसतं, हे महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी बघितलंय.
अच्छा, आता काय सांगाल बरं तुम्ही, तर आता मतदारसंघ पूर्ण पिंजून काढलेला आहे, प्रतिसाद कसा मिळतो लोकांचा?
मला सांगायचे, मी राज्याची युती प्रदेश अध्यक्ष म्हणून गेली सहा सात सहा वर्ष काम करते. मी जिल्हा परिषद मेंबर म्हणून, मी स्टार प्रचारक म्हणून इलेक्शनमध्ये टू टाइम्स काम केलंय.
तुम्ही स्टार प्रचारक म्हणून सुद्धा काम केलं.
दोन हजार एकोणावीसला आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई जयंत पाटील साहेबांनी मला स्टार कॅम्पेनर म्हणून संधी दिली, तेव्हाही मी लोकसभा विधानसभेचं काम केलं. दोन हजार चोवीसला सुप्रियाताई जयंत पाटील साहेब, आदरणीय पवार साहेब यांनी मला संधी दिली, मी चोवीसलाही राज्य पिंजून काढलं. लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये प्रचार केला. अगदी भंडारा गोंदियापासून वर्धा ते इकडे तुमचं नगर, पारनेर, बारामती लोकसभेमध्ये असेल, शिरूर, म्हणजे प्रत्येक लोकसभेमध्ये खारीचा वाटा काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे राज्यामध्ये मला एक संधी मिळाली. मला जिल्ह्याची परिस्थिती अशी दिसते, लोकांना माहिती आहे मी काम केलेलं आहे, जिल्हा परिषद मेंबर म्हणून काम केलंय. मला आनंदाने पत्रकार साहेब तुम्हाला सांगायचंय, जिल्हा परिषदमध्ये असताना मला फक्त मतदारसंघातले माझे सहकारी, माझे नेते, माझे सगळे लोक जे माझे मार्गदर्शक आहेत माझ्या मतदारसंघात, त्या सगळ्यांचंच नव्हे तर आजूबाजूचे असतील, इव्हन तुमचं कोंड असेल, भूम परांड्याचं असेल, परांड्याचं तुमचं जाव जावळं असेल किंवा निजाम जावळ असेल किंवा तुमचे दुसरे विजोऱ्याचे लोक असतील, मला किंवा इकडे तुमचं लाहोर लोहारा असेल, सास्तूर असेल, माकणी असेल, कदेर असेल, मला फोन करायचे लोक. यशवंतराव मुक्तवासात असेल, घरकुल तुम्ही केलं मतदारसंघात, आमचंही बघा. लोक मला फोन करतात कारण त्यांना खात्री आहे की ही मुलगी आमचं काम करणार आहे, लोकांच्या संपर्कात आहे. आणि मी कुठल्याही राजकीय कुटुंबातली मुलगी नाही, मला खात्री आहे की लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान मानणारे आहे. छत्रपती शिवरायांचा अठरा पगड जातीचा हा महाराष्ट्र आहे. इथे जातीपातीला थारा नाही, इथे कर्तृत्व, मेरिट, नैतिकता याला थारा आहे. त्यामुळे लोक मला संधी देतील.
अच्छा, काय संदेश कराल तुम्ही आता तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांना, नागरिकांना?
मी मी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना, मायबाप जनतेला तुळजापूर विधानसभेच्या मी विनंती करेन की एकदा तुम्ही एका सामान्य घरातल्या मुलीला संधी दिली पाहिजे. मला पक्षाने संधी दिली तर जनतेने संधी द्यावी, महाविकास आघाडीचे नेते पदाधिकाऱ्यांनी संधी द्यावी. मी निश्चित तुळजापूरचं नाव आई जगदंबेचं आशीर्वाद घेऊन देशाच्या पटलावर नेण्याचा आहेच देशाच्या पटलावर, परंतु आपला विकास, जनतेचा विकास करेन आणि आपलं नाव लौकिक करेन, पण तुमच्या जीवावरती. मी तुमच्याकडे विनंती करते की मला एकदा संधी देऊन बघा, तुम्हाला अभिमान वाटेल.
अच्छा, तुमचा तुम्हाला जर संपर्क करायचा म्हटलं कोणी तर तुम्ही तुमचा नंबर सांगा,
माझा नंबर आहे त्र्याऐंशी झिरो पंच्याऐंशी झिरो पंच्याऐंशी एक्केचाळीस, त्र्याऐंशी झिरो पंच्याऐंशी झिरो पंच्याऐंशी एक्केचाळीस हा माझा नंबर आहे आणि मला कुठलाही पी ए नाही.
परत सांगा एक. अच्छा, बघा
मी तुम्हाला म्हटलं माझी संस्था नाही, मी कारखान्याची डायरेक्टर नाही, नथिंग. तुम्ही डायरेक्ट मला कॉल करा, माझा फोन चालू असतो, मी फोन उचलते. जर उचलला नसेल तर निश्चित कोणाचं तर काम करत असेल, कुठेतरी मीटिंगमध्ये असेल, मला रिटर्न मी तुम्हाला कॉल करेन, पण मी कॉल करेन, तुमचं काम करेन. आणि मी डायलॉग वाली नाही, मी काम करणारी कार्यकर्ता आहे, नक्की करेन.
आत
Thank you.
डायलॉगचं काय म्हटलं तुम्ही? डायलॉग डायलॉग काय म्हटलं?
मी डायलॉगचं काय, लोकांना बऱ्याचदा असं वाटतं की लोक परत बोलतात आणि फोन घेत नाहीत, असं काय. तर
पी एचं काहीतरी म्हटलं तुम्ही. आमदार झाल्यानंतर पी ए ठेवणार नाही?
हे पहा, माझं एक मत आहे, मी ज्या कुटुंबातून येते, मी झिरो पासून आलेली आहे, मला कुठलंही बॅकिंग नाही, मी कधी कुठल्या पदासाठी शिष्टमंडळ घेऊन असं काही प्रयत्न केलेला नाही. माझं पूर्ण बिलीफ कर्मावर, भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं यदा यदा हि धर्मस्य, तुम्ही तुमचं काम करत राहा. तो संत तुकोबांनी सांगितलेलं आहे, कर्म करत राहा. विठोबा सुद्धा चोखा मेळांना, चोखा मेळा कधी विठ्ठलाला भेटायला वाशाडीला जायचे नाही, ते शेतात राबायचे. विठ्ठल शेतात आला होता. परमेश्वराला सुद्धा काम आवडतं. तुम्ही काम करा, घाम गाळा, लोक तुम्हाला आशीर्वाद देतात. त्यामुळे मी म्हटलं की मला फोन करा, मी तुमचं काम करेन, डायलॉग करत नाही, मी नक्की काम करेन.
धन्यवाद. तर ह्या सक्षणाताई सलगर होत्या, यांनी विधानसभा तुळजापूरचा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो अख्खा मतदारसंघ पिंजून काढलाय. त्या उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं आकुबाई पाडोळी गाव आहे, त्या जिल्हा परिषद सदस्य आहेत त्या गावच्या. त्या गावामध्ये मान्य शरद पवार साहेबांची सुद्धा यांनी सभा घेतली. सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराला आल्या होत्या. सक्षणाताई सलगर हे या ज्या आहेत त्या शरद पवार गटाच्या युवती प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांनी आता विधानसभा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. येणारी विधानसभा जी आहे ते लढवणार आहेत. त्यांनी तशी फिल्डिंगसुद्धा लावलेली आहे. त्याबाबत त्यांचं काय मत आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. असे वेगळे विषय, वेगळ्या बातम्या, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव, तेर.